सर्वांना नमस्कार. मित्र हो, अर्धांगवायू ज्याला ब्रेन stroke असं म्हणतात किंवा लकवा साध्या भाषेमध्ये किंवा paralysis, गंभीर आजार आहे. हा होऊ नये म्हणून काय करावे आणि काय करू नये. अर्धांगवायू किंवा हे paralysis हे आपण जे पाहत आहोत की जगातील मृत्यूची सर्वात मोठी जी कारणं आहेत त्याच्यात तिसऱ्या क्रमांकाचं हे कारण आहे. यापूर्वी आपण या मालिकेतील दोन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहेत. त्याच्यातला पहिला होता नंबर 1 मृत्यूचं कारण म्हणजे हार्ट attack आणि नंबर 2चं मृत्यूचं कारण कॅन्सर. आता हे जे तिसरं कारण आहे याच्याविषयी आज आपण पाहूया. तर याला होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे. आता याच्यापूर्वी आपण कारण काय असतं, कशामुळं अर्धांगवायू होतो, तर मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्याच्यातून रक्तपुरवठा बंद होण्याची दोन कारणं असतात. मेंदूकडे जाणारा रक्तपुरवठा, त्याच्यामध्ये एक, त्या रक्तवाहिनीमध्ये जर रक्त गोठलं किंवा गाठ रक्ताची अडकली आणि पुढचा सप्लाय बंद झाला, हे एक कारण असतं. म्हणजे त्या रक्तवाहिनीचा सप्लाय होणारा जो मेंदू असतो तो निकामी व्हायला लागतो, म्हणून अर्धांगवायू येतो. आणि दुसरं जे कारण असतं, बऱ्याच वेळेला अतिशय वाढलेला रक्तदाब असेल किंवा वजन वाढलेलं असेल किंवा काही ट्युबरक्युलोसिससारखी, क्षयरोगासारखी बिमारी शरीरात असेल, ती मेंदूकडे गेलेली असेल, तर अशा वेळेला काय होतं की त्या प्रेशरमध्ये किंवा कुठला तरी ठसका किंवा खोकला, शिंक ज्याच्यामुळं डोक्यातलं प्रेशर वाढतं, अशा वेळेला एखादी रक्तवाहिनी फुटते. मेंदूमध्ये ही रक्तवाहिनी फुटली की तिथंच रक्त साठतं आणि पुन्हा रक्तपुरवठा होत नाही, म्हणजे पुन्हा तो त्या भागाला मेंदूचा रक्तपुरवठा मिळत नाही, पुन्हा तो भाग निकामी व्हायला लागतो. म्हणजे हे अर्धांगवायू होण्याची, म्हणजे ज्या भागाला तो रक्तपुरवठा कमी झाला त्या भागाला अर्धांगवायू किंवा paralysis होतो. आता हे त्याचे टाईप कसे असतात, कधी फक्त नुसता चेहरा वाकडा होतो, त्याला फेशियल पाल्सी म्हणतात. काही वेळेला फक्त एकच पाय आणि एक हात एका बाजूचा, अशा प्रकारे paralysis होतो. बऱ्याच वेळेला दोन्ही पाय paralysis होतात. काही वेळेला रिअर कंडिशनमध्ये दोन्ही हात आणि दोन्ही पाय पण paralysis होतात. बऱ्याच वेळेला तर चेहरा, दोन्ही हात आणि दोन्ही पाय ही खूप सिरियस कंडिशन असते. अशा प्रकारे पण हा लकवा किंवा paralysis होऊ शकतो. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची एक गोल्डन रूल म्हणून आहे की तो म्हणजे एक काळजी घेतली पाहिजे. जसं हार्ट attack च्या पेशंटला म्हणलं की आपण विदिन आवर्स हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजे.
तसं इथं 3 तास हा पिरियड आहे, ज्याला गोल्डन आवर म्हणतात. त्या 3 तासाच्या आत जर रुग्णाला हॉस्पिटलमध्ये योग्य ठिकाणी घेऊन गेला तर ते चांगल्या प्रकारे रिकवर होण्याची, चांगल्या प्रकारे दुरुस्त होण्याची शक्यता चांगल्या प्रकारे असते. याच्यामध्ये एक फास्ट हा एक शब्द आहे, FAST. हा 4 अक्षरं लक्षात ठेवायचे आधी ओळखण्याकरता. F म्हणजे फेस, चेहरा थोडासा वाकडा झाला आहे का ही ओळखण्यासाठी. नंबर 2 आहे आर्म्स, म्हणजे हाताला काही थोडंसं झालेलं आहे का, म्हणजे वाकडा हात किंवा हाताला कमजोरी आली का, पायाला कमजोरी आलेली का, हे पाहणं. तिसरं, बोलणं कसं आहे त्या व्यक्तीचं, बोलणं तोत्र तोत्र झालं आहे का किंवा बिघडलं आहे का हे पाहणं. म्हणजे FAS म्हणजे स्पीच. आणि T जे आहे हे T म्हणजे तुम्ही लगेचच टाईम कॉल करायचा आहे की 911 या नंबरवर कॉल केला तर तुम्हाला ॲम्ब्युलन्स लवकर मिळू शकते आणि लगेच तुम्ही दवाखान्यात लवकर गाठू शकता. तर हा फास्ट हा शब्द लक्षात ठेवणं आणि त्याप्रमाणे कारवाई करणं. तर आता आपला जो मूळ मुद्दा आहे आजचा, की हे होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे. जर हे मृत्यूचं तिसरं कारण आहे सर्वात मोठं, तर सगळ्यात महत्त्वाचा पहिला जो नियम आहे तो म्हणजे तुमचा रक्तदाब हा कंट्रोलमध्ये राहिला पाहिजे, हा नियंत्रणात राहिला पाहिजे. रक्तदाब तुमचा वाढलेला असेल तर काय औषधं घेऊन काय त्याचे जे बदल करायचे ते बदल करून तो नियंत्रणात आणला पाहिजे. आणि जर वाढला नसेल तर तो अधूनमधून चेक करून त्याला नियंत्रणातच ठेवलं पाहिजे, तो वाढू नाही दिला पाहिजे. याच्यासाठी काय नियम आहे की तुम्ही मीठ जेवणातलं थोडं बेतानं कमीत कमी घ्यायची सवय पाहिजे, तेलसुद्धा कमीत कमी पाहिजे आणि गोड स्वीट जे असतात हे कमीत कमी प्रमाणामध्ये पाहिजे. तुमच्या शरीराला व्यायामाची चांगल्या प्रकारे सवय पाहिजे. आहारामध्ये नेहमी शाकाहारी आहार आणि फळभाज्या, पालेभाज्या, फळं यांचा समावेश असलेला पाहिजे. स्मोकिंग बंद केली पाहिजे आणि जी औषधं घेता बीपीची ती नियमित घेतली पाहिजे जर तुम्हाला चालू असतील तर. म्हणजे या सगळ्या प्रकारांना काय केलं पाहिजे, ब्लड प्रेशर ज्याचा नियंत्रित असतो, कंट्रोलमध्ये असतो, त्या व्यक्तीला अर्धांगवायू किंवा paralysis होणार नाही. म्हणून पहिली गोष्ट आहे हा हुकमी एक्का जो आपण म्हणतो, हा नियम जो आहे हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे की रक्तदाब नियंत्रणात ठेवला पाहिजे. त्यासाठी दुसरा नियम, तुमचं वजन नियंत्रणात ठेवलं पाहिजे. आता वजनासाठी आपल्याला सगळं माहिती आहे की आहाराकडे लक्ष दिलं पाहिजे, व्यायाम नियमित केला पाहिजे. हे सगळं आहार कमी घेणं, व्यायाम जास्त प्रमाणात वाढवणं, असं करून तुमचं वजन जे आहे ते वजन नियंत्रणात ठेवलं पाहिजे. तिसरं आहे व्यायाम हा कुठल्या प्रकारचा केला पाहिजे. तुमच्या शरीराप्रमाणे, वयाप्रमाणे, प्रकृतीप्रमाणे आपण म्हणतो पाऊण तास ते 1 तासाच्या पुढून व्यायाम, जोही तुम्ही साधा चालण्याचा असेल, जॉगिंग असेल, एरोबिक्स असतील, स्विमिंग असेल, सायकलिंग असेल, कुठलाही व्यायाम हा एकदा सुरू केला, पहिले 4-5 मिनिटामध्ये त्याची स्पीड हळूहळू हळू वाढवायची एक वॉर्मअप थोडंसं होऊ लागलं, पुन्हा ती स्पीड वाढवलेली मेंटेन करायची, टिकवून ठेवायची आणि शेवटी एका तासाच्या आसपास गेल्यानंतर मग थोडी 5-10 मिनिटामध्ये ती कमी कमी करत आणायची. अशा प्रकारचा व्यायाम केला पाहिजे. मॉडरेट इंटेन्सिटीचा व्यायाम अत्यंत आवश्यक आहे. अतिउत्साही होऊन अतिशय व्यायाम करायला जर गेलं तर व्यायाम करताना हार्ट attack आल्याची पण उदाहरणं आहेत. फक्त थोडीशी धाप लागेपर्यंत, थोडासा घाम येईपर्यंत आणि तुम्हाला जे सहन होतं, ॲडजस्ट होतं तशाच प्रकारचा व्यायाम केला पाहिजे. त्याच्यानंतर अल्कोहोल घेत असाल, नसाल घेत तर खूप चांगला आहे, सोन्याहून पिवळं म्हणतो आपण त्याला. जर तुम्ही जर सुटू शकत नाही, घेत असाल तर कमीत कमी प्रमाणामध्ये ते घेतलं पाहिजे. त्याचे वाईट परिणाम रक्तवाहिन्यावर होतात, ॲथेरोस्क्लेरोसिस व्हायला पण त्याच्यामुळं मदत होते आणि रक्तवाहिन्या किंवा धमनी काठिण्य ज्याला म्हणतो ते दोष सुरू होतात. त्याच्यानंतर जे खूप महत्त्वाचा घटक आहे आणि तो आहे तंबाखू. कुठल्याही प्रकारचं टोबॅको, ते सिगारेट स्मोकिंग असेल, गुटखा असेल, सुपारी असेल, काय ज्या ज्या प्रकारामध्ये तंबाखू असते हा कुठलाही पदार्थ किंचित सुद्धा चालत नाही. थोड्याही प्रमाणात घेतला तर तुमचा रक्तदाब कंट्रोलमध्ये राहणार नाही आणि रक्तदाब कंट्रोलमध्ये राहणार नाही की अर्धांगवायू होण्याची शक्यता एकदम वाढते. म्हणून आपण काय म्हणतो, अल्कोहोलच्या बाबतीमध्ये मिनिमम घ्या असा शब्द तुम्हाला सगळ्या जगातल्या कुठल्याही लिटरेचरमध्ये गुगलवर शोधा, कुठेही तुम्हाला सापडेल, परंतु तंबाखूच्या बाबतीमध्ये कमी करा असा शब्द येणार नाही. क्विट स्मोकिंग, क्विट टोबॅको, एकदम सोडून द्या, बंद करा असा शब्द तिथे येणार आणि ते तंतोतंत पाळलं पाहिजे. त्याच्यानंतर जर तुमच्यामध्ये काही शरीरात दोष असतील, म्हणजे काही आजार तुम्हाला झालेले असतील, जसं की शुगरची बिमारी आहे, डायबिटीस, तर डायबिटीसमध्ये शुगर हा कंट्रोल लेवल चांगल्या प्रकारे नियंत्रणात ठेवली पाहिजे. त्याच्यासाठी जो आहार लागतो तो काळजीपूर्वक घेतला पाहिजे, व्यायाम लागतो तो घेतला पाहिजे, वजन नियंत्रणात जे जे शुगर कंट्रोल ठेवण्याचे किंवा डायबिटीसच्या पेशंटसाठी जे नियम असतात ते नियम कटाक्षानं पाळले पाहिजेत आणि शुगर कंट्रोलमध्ये ठेवली पाहिजे. शुगर वाढल्यानंतर सुद्धा अर्धांगवायूचा धोका वाढतो. तसंच जर तुम्हाला हृदयाचे काही दोष असतील, बऱ्याच वेळेला काय असतं की हृदयाची धडकन जी असते ते धड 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 अशी रेग्युलर न होता धडधड धडूक किंवा अशा वेगळ्या प्रकारे धुडधुड धुडधुड धुड अशी, याला काय म्हणतो आपण ॲट्रियल फिब्रिलेशन, किंवा हे हार्टबीट्स जे असतात ते इरेग्युलर चालतात काही जणांचे, काही आजारामुळं काही दोष किंवा काही जंतुसंसर्ग तिथं झाले किंवा झडपांना काही समजा त्या जंतुसंसर्ग झाला, अशा वेळेला काय होतं तिथं लहान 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 गाठी तयार होतात, रक्ताच्या गाठी तिथं, आणि बऱ्याच वेळेला त्या हृदयाच्या ठोक्याबरोबर काही गाठी त्यातून निघतात, बाहेर निघून त्या रक्तप्रवाहामध्ये जातात आणि त्या वरच्या साईडला जर गेल्या मेंदूकडे एखाद्या रक्तवाहिनीत अडकली ती गाठ, तर त्यावेळेला अर्धांगवायू होतो.
म्हणून जर हृदयाचा काही दोष निघाला असेल तर ते सुद्धा हृदयरोग तज्ज्ञाच्या सल्ल्यानं औषधं घेतली पाहिजे, मनानं औषधं बंद केली नाही पाहिजे. बरेच जण काय करतात, थोडे दिवस औषधं घेतली आणि मला आता काही त्रास नाही, कशाला घेऊ, डॉक्टर तर या म्हणून सांगत असतात, त्यांचं काय, ते सारखंच म्हणतात या या पुन्हा पुन्हा या, असं नको. हृदय हा अतिशय महत्त्वाचा अवयव आहे, ते बंद पडलं की आयुष्य संपतं, म्हणून त्याची काळजी घेतली पाहिजे. आणि आपणालाही समजतं की आपलं कशा प्रकारे चालतं हे काळजीपूर्वक पाहिलं पाहिजे. आणि त्याप्रमाणे जर तुम्हाला थोडंही चाललं की धाप लागत असेल, पायऱ्या थोड्या चढल्या की धाप लागत असेल, तुम्हाला हे ओळखायचं चिन्ह आहे की तुमचं हृदय बरोबर काम करत नाही, म्हणजे हृदयरोग तज्ज्ञाच्या सल्ल्याप्रमाणे तुम्ही हे केलं पाहिजे. आणि ही औषधं जी असतात बरेच वर्ष लागू शकतात, जशी शुगरची औषधं असतात, जोपर्यंत तुम्ही आमूलाग्र बदल करत नाही तुमच्यामध्ये, तुमच्या लाईफस्टाईलमध्ये, तोपर्यंत ही औषधं घ्यावीच लागतात. आणि जेव्हा बंद करायचे असतात तेव्हा खात्री करूनच ते कमी करत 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 मग त्याप्रमाणे तज्ज्ञांच्या सल्ल्याप्रमाणेच ती बंद केली पाहिजे. आता याच्या पुढचा जो नियम आहे अर्धांगवायू होऊ नये म्हणून, तुमच्या रक्तातली जी चरबी आहे, ज्याला आपण वाईट म्हणतो चरबी, जे कोलेस्ट्रॉल या नावानं किंवा ट्रायग्लिसराईड या नावानं किंवा होमोसिस्टीन या नावानं, तर यांचं प्रमाण, यांची लेवल हे नियंत्रणात ठेवली पाहिजे. म्हणजे काय होईल की रक्तवाहिन्यांच्या आतून हे जे आवरण साठत राहतं आणि रक्तवाहिनी जी मोठी असते ती छोटी होऊन बसते आणि मग त्यामुळं काय होतं, तिची पोकळी लहान झाल्यामुळं रक्तपुरवठा कमी व्हायला लागतो आणि जे गाठ तिथं साठलेले असते मधून ते एखाद्या वेळेला फुटून त्याच्यापासून पण ते बाजूला त्याचे हे निघतात आणि रक्तपुरवठा बंद पुढचा होऊ शकतो. तर अशा प्रकारे हे वाईट चरबी जी आहे शरीरातली ती कंट्रोलमध्ये केली पाहिजे. याचे आपले वेगळे व्हिडिओ आहेत की कशा प्रकारे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवलं पाहिजे, कोणती लक्षणं आहेत की ओळखली पाहिजेत की तुमचं कोलेस्ट्रॉल वाढत आहे. आणि या सगळ्या घटकांच्या सोबत एक महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे तुमची मानसिकता. त्यासाठी तुम्हाला झोप चांगली आली पाहिजे, साऊंड स्लीप ज्याला म्हणतो, डीप स्लीप ज्याला म्हणतो ते आली पाहिजे. त्यामुळं काय होईल, मानसिकता तुमची चांगली राहील आणि ताणतणाव, आजकाल धावपळीच्या जीवनामध्ये ताणतणाव येणारच नाहीत असं कधीच शक्य नाही, परंतु ते ताणतणाव हाताळता आले पाहिजेत. आपण काय म्हणतो, तो प्रॉब्लेम सोडवा नाहीतर त्या प्रॉब्लेमला सोडून द्या. ह्या दोन्हीपैकी एका नियमानं आपण ते हाताळले पाहिजेत. सगळ्यांची मदत घेतली पाहिजे. मदत घेऊन तो सोडता आला तर सोडवलाच पाहिजे, पण नाही सुटला तर त्याला सोडून दिलं पाहिजे. आपल्या जीवापेक्षा तो महत्त्वाचा नाही. म्हणून मानसिकता चांगली सांभाळली पाहिजे. आणि शेवटची गोष्ट जी आहे म्हणजे तुम्ही तुमच्या प्रकृतीचं जेव्हा वय तुमचं 25, 30, 40च्या पुढं चाललेलं आहे तर नियमितपणानं कधी वर्षाला चेकअप करा, कधी 2 वर्षाला. तुमचं एकदम चांगलं असेल तर 2 वर्षाला करा, जर 40-50च्या पुढं जात असाल तर 6 महिन्याला पण गरज पडू शकते. पण हे रेग्युलर चेकअप करणं, रेग्युलर नियमित तपासणी करून घेणं अतिशय आवश्यक आहे. हे गंभीर आजार, मृत्यूचा धोका जो आहे हा टाळायचा असेल तर नियमित चेकअपला दुसरा पर्याय नाही.
नियमित चेकअप केलं पाहिजे. फक्त चेकअप करून भागत नाही, तर चेकअप केल्यानंतर जे डॉक्टर नियम सांगतील, ज्या काही तपासण्या सांगतील त्या केल्या पाहिजेत. हा जो खर्च आहे हा खर्च फालतू किंवा व्यर्थ जाणारा खर्च नाही. ही आरोग्यासाठीची तुमच्या इन्व्हेस्टमेंट आहे, तुमच्या लाईफसाठीची केलेली इन्व्हेस्टमेंट आहे, ही बचत आहे, गुंतवणूक आहे. आणि आपण आहोत तर सगळं जग आहे, हे प्रत्येकाला मान्य असतं. त्याप्रमाणे कृती केली पाहिजे. आणि आजच्या या व्हिडिओमधून जर आपण सांगितलं की अर्धांगवायूसारखा जो मृत्यूचं तिसरं कारण आहे, तर हा टाळण्याकरता हे जे आपण नियम सांगितले ह्या नियमाचं पालन करणं अत्यंत आवश्यक आहे. हे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आता हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale channel जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.